जन्माचा. अरे बाबांनो, उठा, जागे व्हा, जागे होऊन परमार्थ करा. कारण निजू नका जागा जागा आणि पुढे आहे बहुदगा. पण आम्हाला कळत नाही महाराज. आम्हाला कधी कळतंय? वेळ मायबापानं सांगितलेलं मायबाप मेल्यानंतर कळतंय आणि साधू संतांना सांगितलेलं वेळ निघून गेल्यानंतर कळतंय. मग तुकोबराने काय सांगितलं? तुम्ही जाग राहा, जाग होऊन परमार्थ करा. आणि जाग होऊन जर तुम्ही परमार्थ केला आणि ही आशा जर सोडली तरच तुमचा परमार्थ सफल आहे आणि तुमचं देवदेव सफल आहे महाराज. कारण परमार्थ करत असताना आशा नको आहे. आशा एकदा जर माणसाच्या माग लागली तर त्याची दुराशा झाल्याशिवाय राहत नाही. मग आशेवर आपलं कंट्रोल करण्यासाठी एक साधन दिले. हे कोणतं? हे परमार्थ एक साधन आहे. कारण परमार्थ महाधन आणि जोडे चरण देवाचे, संताचे.
देवाचे.
कारण देव आणि संत वेगळे नाहीतच. कारण देव ते संत, देव ते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत हे एकच आहे, फक्त आपल्याला दाखवण्यासाठी. कारण संत हे कृपा आहे. कारण देव एखाद वेळेस आपल्याला कसं आहे महाराज, देवामध्ये.